नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादासाठी आपण सर्वजण नेहमीच श्रद्धा, भक्ती आणि भक्तिपूर्ण मनाने सामर्थ्य मिळवण्याचा प्रयत्न करतो. आज आपण पाहणार आहोत अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा अर्थ. हा मंत्र केवळ जपायचा नाही, तर त्याचा अर्थ समजून मनात श्रद्धा निर्माण करणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग सुरुवात करूया. मनातील साऱ्या संशयांना विसरा, भीती, शंका, द्विधा भावना दूर करा. स्वामी समर्थांचा प्रचंड सामर्थ्य नेहमी आपल्यासोबत आहे. ज्या क्षणी आपण श्रद्धेने आणि निष्ठेने विचार करतो, अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतील. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने प्रत्येक संकट सहजपणे निवारण होते. दुसऱ्या श्लोकाचा अर्थ, ज्या ठिकाणी स्वामींचे चरण पसरलेले असतील तिथे आपल्या मनाचे आणि आत्म्याचे कोणतेही दुर्बलपणा, मोह, त्रास, भय येण्यास जागा नाही. कालाच्या अडथळ्यातही भक्ताच्या मार्गात अडथळा आणू शकत नाही. परलोकाचीही भीती त्याला स्पर्श करू शकत नाही. फक्त स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. तिसऱ्या श्लोकाचा अर्थ, विनाकारण भीती आणि भय यापासून मनाला मुक्त कर. स्वामी समर्थाची असीम शक्ती आपल्या अंतरात वसे करून त्या शक्तीचा अनुभव घे. जन्ममरणाचा खेळ हे फक्त सृष्टीची नियमवत्ता आहे, त्यामुळे त्याला भार मानू नकोस. स्वामी समर्थ तुमच्यावर सदैव रक्षण ठेवतील. चौथ्या श्लोकाचा अर्थ, जागा, वेळ किंवा परिस्थिती कोणतीही असो, श्रद्धा असलेला भक्त स्वामी समर्थांच्या कृपेने टिकून राहतो. जेव्हा कठीण प्रसंग येतो तेव्हा स्मरण ठेवावे की स्वामी समर्थांनी किती वेळा आपली साथ दिली आहे. त्यांच्या अनंत प्रेमाच्या आधारावर आपले मन अजून दृढ होते. शक्य ते अशक्य करतात ते स्वामी समर्थ. पाचव्या श्लोकाचा अर्थ, स्वामी समर्थांच्या नामस्मरण, ध्यान आणि पूजेमधील दिव्यता म्हणजेच एक पवित्र तीर्थ आहे. स्वामी समर्थांच्या पंचामृताचे आशीर्वाद हे प्रत्येक भक्तासाठी अतुलनीय ठरत असते. जे भक्त मनापासून स्वामी समर्थांचा स्मरण ठेवतो, स्वामी समर्थ त्याचे दुःख कष्ट दूर करतात आणि संकटे दूर करतात. एकदा भक्ताच्या हृदयात बसलेली श्रद्धा कधीच संपत नाही. स्वामी समर्थांचा आशीर्वाद हे एक अपार शक्तिशाली साधन आहे. आपण श्रद्धेने, भक्तीने, निष्ठेने आणि संयमाने या मंत्राचा जप करावा. संकट, भय, अडथळे या सर्वांवर विजय मिळवून जीवनात प्रगती करावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव आम्हाला नक्की सांगा. जय जय श्री स्वामी समर्थ.